1827 साली स्थापन झालेल्या सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिबा फुले यांची शाळा असण्याची शक्यता असणाऱ्या स्कॉटिश मिशनच्या पुणे कॅम्पातल्या सेंट मार्गारेट मराठी प्राथमिक शाळेला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी मंगळवारी 11 नोव्हेंबर रोजी भेट दिली. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे विश्वस्त दीपक गिरमे आणि पत्रकार, लेखक, संशोधक कामिल पारखे यांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाईंच्या या शाळेबाबत आपले मत मांडले. सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांची शाळा असण्याची शक्यता असणाऱ्या सेंट मार्गारेट मराठी प्राथमिक शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका अनुपमा कलकोटी यांनी शाळेची माहिती दिली. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी स्कॉटिश मिशनच्या पुणे कॅम्पातल्या सेंट मार्गारेट मराठी प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते दीपक गिरमे गेले एक वर्ष पुण्यामध्ये सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले कुठे शिकले, त्यांचे शिक्षक कोण होते याचा शोध घेत होते आणि या संदर्भात त्यांनी माझ्याकडे विचारणा केली.
अचानक त्यांचं निधन झालं. हा, त्याच्यामुळे ते राहून गेलं. नाही तर इथं मोठं बीएड कॉलेज जागा पण गेली ना त्यावेळेस. हो. हो ना.
त्यांचं म्हणणे ऐकून या विषयाबाबत माझ्या मनात सुद्धा उत्सुकता निर्माण झाली आणि मग गेले 1.5 वर्ष आम्ही ज्योतिबा आणि सावित्रीबाई यांच्या पाऊलखुणा पुण्यातल्या स्कॉटिश मिशनच्या शाळेत शोधतो आहोत आणि या निमित्त आम्ही इथे आलो आहोत. गिरमे सर, याबाबत आपण काय बोलू शकतो?
मी हरी नरके आणि इतर म्हणजे पुण्यामध्ये बाबा आढाव आणि त्यांचा जो ग्रुप आहे त्यांच्याबरोबर या बद्दल विचारत होतो की हे जे स्कॉटिश मिशन स्कूल जे आहेत, जिथे असं म्हणतात की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख आणि त्यांचे भाऊ शिकले, ते कुठे असू शकते? तर कोणालाच काही त्याचं उत्तर देता येत नव्हतं. त्यामुळे मग मी स्वतःच शोधायला सुरुवात केली. मी आधी क्राईस्ट चर्चमध्ये गेलो आणि तिथे एक जुनी शाळा आहे त्याबद्दल तिथे विचारलं लोकांना आणि नंतर मग मला आमचे एक राहुल थोरात म्हणून आमच्या पब्लिकेशन डिपार्टमेंटचे आहेत, त्यांनी मला सांगितलं की कमिल पारखी म्हणून पुण्यामध्ये रिपोर्टर आहेत, ते ई सकाळमध्ये कार्यरत आहेत, तुम्ही त्यांचा फोन देतो मी तुम्हाला त्यांचा.
अच्छा, ती माझी खास मैत्रीण आहे चित्रलेखा. हो. चित्रलेखा चित्रलेखा मॅडम मागे राहतात शाळेत आणि त्याच्या बॅक साईडला मी राहायला पंचहंसला.
आणि मग तुम्ही त्यांना माझ्या घरी बोलून घेतलं, ते आले आणि त्यांना पण फार इंटरेस्ट डेव्हलप झाला, कारण ते असंच संशोधन करत असतात वेगवेगळ्या गोष्टीचं.
हा हा हा. त्या मला पण टाकायचं तुमचे लेख वगैरे जे यायचे ना, तर मॅडम मला पण टाकायचे.
आणि मग त्यांनी शोध घेऊन त्यांनी पुण्यामध्ये ह्या सगळ्या शाळा शोधून काढल्या आणि मग त्यामुळे आम्ही इथे आलो.
काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल.
आणि बेसिकली हे का आपण करतोय की जर स्कॉटिश मिशन इथे आली नसते आणि त्यांनी इथे शाळा काढल्या नसत्या, आणि सुरुवातीला मला असं सुद्धा पारखे साहेबांनी सांगितलं की इतिहासामध्ये असं पण आहे की हे जे दाम्पत्य होतं,
त्या पण खूप ऍक्टिव्ह आहेत बरं अच्छा, अच्छा. अच्छा.
मिचेल दाम्पत्य.
मिचेल दाम्पत्य, मिस्टर मिचेल आणि मिसेस मिचेल, यांना
कोणाचा फोन येतो? हा हा, त्यांचा. हा, कारण माझ्या वर्गात राहिला होता ना.
कसं आहे ते लहानपणापासूनच आता विद्यार्थ्यांना आपल्याला ते शिकवायला लागणार आहे.
इथे पुण्यामध्ये वास्तव होतं आणि जेव्हा हे मिशनरीज पुण्यामध्ये यायचे त्यावेळेला त्यांना दगड वगैरे मारायचे आणि जसं महात्मा फुल्यांनी आणि सावित्रीबाई फुल्यांनी असंच सावित्री फुल्यांनी शेण वगैरे माती झेलली आपल्या अंगावर, त्याच पद्धतीने ह्या सुरुवातीला मिशन जे लोक होते त्यांनासुद्धा झेलावे लागली, पण त्यांनी ते काही त्यांचं ध्येय सोडलं नाही आणि मग त्यांनी
पालकांना सांगून किंवा आता ते जसं काय ते तयार झाले ते लोक, त्यांना सांगून, पण लेकरांपासून आपण जर का सांगितलं या सगळ्या गोष्टी तर जास्त परिणाम. हो, नक्कीच.
हे सगळं
हो. आता कदाचित तुमच्याबरोबर कॉन्टॅक्टमध्ये असत्या ना, तर त्या पण आल्या असत्या.
शिक्षणाचं कार्य चालू केलं आणि ते त्यांनी शिकवल्यामुळे महात्मा फुले झाले असं माझं मत आहे.
कारण त्यांचं खूप दिवसाचं चाललं होतं शाळेत. मी सेंट मार्गारेट प्राथमिक शाळेची प्रभारी मुख्याध्यापिका. आज आमच्या शाळेमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन शाखेचे, पुणे शाखेचे कार्यकारी अधिकारी सगळे आले होते शाळेमध्ये. शाळेला त्यांनी भेट दिली आणि अतिशय त्यांना आनंद झाला लेकरांना भेटून. आणि त्यांच्या मतानुसार किंवा आमच्या मतानुसार आम्ही त्यांना शाळेची माहिती सांगितली. त्यांनी पण ते काय काय कार्य करतात अंधश्रद्धा निर्मूलनासाठी त्याची पण माहिती दिली. त्यातल्या एका सरांनी लेकरांना जादूचे प्रयोग करून दाखवले आणि त्याच्यामध्ये भोंदू बाबा किंवा दुसरे लोक कसं लोकांना फसवतात किंवा कसं आपल्या भाबळेपणाचा ते फायदा घेतात ह्याची माहिती खूप छान रीतीने त्यांनी लेकरांना समजून सांगितली आणि लेकरं अगदी मन लावून ती माहिती ऐकत होते. तर खरंच आज मनापासून मी ह्या संस्थेचे आभार मानते आणि लहानपणापासूनच त्यांनी हे शिक्षण लेकरांना दिलं तर खरंच आपल्या समाजामधून अंधश्रद्धा मुळापासून नष्ट होण्यास मदत होणार आहे. एवढं बोलून.
त्याच्या अगोदरच होतं ना, ते खूप छान होतं.
हो,
मला ते खूप आवडलं. तेच मी म्हटलं त्यांना बाहेर फिरायला वगैरे जाणं.
ते बेसिकली ह्या विटा ज्या आहेत ना त्यावरून आपल्याला असं लक्षात येतं की ह्या जुन्या विटा आहेत, ह्या भिंतीला असलेल्या, आणि हे जे प्लास्टरिंग केलेलं आहे ना हे पूर्वीचं प्लास्टरिंग आहे आणि हे वरची कौलं वगैरे जे त्याचा अर्थ असा नाही, हे जे सगळं दिसतंय हे सगळं जुनं आहे.
भिंतीला असलेल्या. हा.
म्हणजे ही जी शाळा आहे ही नंतरची बांधलेली, परत म्हणजे रिडेव्हलप केलेली आहे.
हो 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 हो.
पण हे जे स्ट्रक्चर आहे हे जे मूळ स्ट्रक्चर आहे
करतो आम्ही, पण सगळ्याच पिढ्यांचं शिक्षण दिलं जातं.
मूळ स्ट्रक्चर पूर्ण जुनं आहे.
हे फार जुनं स्ट्रक्चर आहे.
तो बंगला किंवा शाळा असणार नक्की त्यांचं असणार.
काहीतरी आहे, पण this is the oldest structure in this premises.
हो, Premises, correct.
आत्ता जे तो बंगला वगैरे होता तो मध्ये गेला, तो पाडून टाकला.
हो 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 हो,
त्याच्यामध्ये आता आधुनिक जे असेल ते इथे जे त्यांनी लाइटिंग वगैरे केलेलं आहे तेवढंच.
तेवढेच
ते तिथे देवळी वगैरे दिसते बघा.
आतमध्ये बाहेर आता हो
नाही नाही, हे बाहेर ह्या ज्या असतात त्या, हा ते पूर्वी असायच्या.
दिसत
या कशा करता लाईट ठेवायला, हा पण ते ठेवायला पाहिजे, लाईट ठेवण्याकरता.
लाईट पणती ठेवण्यासाठी.
पूर्वी सर्वंट क्वार्टर्स होते त्यांचे.
हो हो, हा हो नंतर
हा पण भाग नंतरचा आहे.
हा, या सगळ्या नंतरच्या भाग आहे.
मोठा तो भाग आहे ना, तो बंगल्याचा भाग होता.
तिकडे काय आहे त्याच्या पलीकडे?
तिकडे नाही, ते त्यांची जागा आहे तिकडे.
मिलिटरी
तिकडे ते काहीतरी स्कूल
हे घे, सगळं शॉर्ट घे.
दिवाळी पार्टी करतो, क्रिसमस पार्टी करतो, ईद पार्टी करतो, सगळे सण आम्ही सेलिब्रेट करतो.
म्हणजे बेसिकली जुनं हे स्ट्रक्चर दाखवण्याकरता आहे फक्त.
ती एवढी मोठी जागा अशी पडीत ती
दहीहंडी पुस्तकांची दहीहंडी शाळेत केली होती.
आता पैसे नाही आहेत.
याच्यासाठी रिडिंगचा प्रश्न.
हो आहे, मोबाईल नंबर माझाच आहे.
रीड काय ॲक्च्युली हा जो आहे ना तो सर्व तेव्हाच आपल्या
शाळेचं आता लँडलाईन नंबर आम्ही बंद करून टाकला.
आम्ही शाळेत विविध
हो देते.
कॅन्टोन्मेंटच्या अगदी अंदर आहे.
ऍक्टिव्हिटी करतो, भेळ तयार करणं, पाणीपुरी तयार करणं.
आता आजच मी पाणीपुरीची गोष्ट सांगितली लेकरांना, तर मग म्हटलं कोणा कोणाला आवडती, मग आजच बाईंनी मी ठरवलं पाणीपुरी करायची म्हणून.
आज म्हणजे कसं लेकरांना सगळ्यात मिळतं असं नाहीये, पण शाळेमध्ये करून एकत्र खाण्याचा आनंद, करण्याचा आनंद फार वेगळा असतो.
सर्वधर्म समभाव
7888
हो हो हो.
आम्ही पण मानतो, पण फक्त असं की एक धर्म
101 404.
तिथे गार्डन पण आहे तिकडं, म्हणजे
ते ते सोडून बरोबर आहे ना.
Anupama
रास्तापेठेमध्ये. ते इकडं DEd college होते.
हो, तेच ना, त्या पाच जणींमध्ये हा फोटो होता.
काही कमर्शियल करून काही
कलर दिसतोय ना
कलर हा जुन्याच ह्याच्यातला आहे पण.
जुनाच. हो हो हो, हा त्या पाच जणींपैकी आहे.
आपण
हा
हम्म.
हे शो हे काय नाव लिहिलेलं आहे का?
हा, नाव दिसत नाही, पाहूया आपण, हे करूया.
आपण ते धुवून काढूया.
हा, धुवून काढूया. हा हो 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 हो
धुतलं तर लगेच लक्षात येईल.
चला, याने संशोधन केलं.
हो हो, हे नाही, हे कलर नाही, हे कलर नाही, हे कलर नाही.
इकडचं तिकडं.
हे नाही, सेंट अँटनीचा फोटो आहे.
जुना कलर असा होता.
सेंट अँटनी विथ ते बेबी जीसस, बेबी जीसस आहे, कलर आहे. कुठं सापडलं पण
नाही, हे नाही. तिथं पण असणार
असणार ना
अजून काही असणार आहे.
थांबा, तिथे साप
साप वगैरे असणार.
हो, ते बघूनच लाईट लावला ना, बूट घातले त्यामुळे काही वांदा नाही.
हा, ते मरीन केलं. आमच्या बंगल्यामध्ये साप आणि उंदरं नुसतं असायचं बंगल्यामध्ये. आता आता पण असणार तशीच आहे.
ते सगळे वाळवी लागले तिथे.
हो, नाही ना, हो
पण असेल ना साप, जाऊ नका पुढे.
हा नाही, तेच म्हणले.
त्यांना बघा, तेवढाच संशोधन झालं. ते जुने फोटो काढले त्यांनी तिकडे शोधून.
तिथे अजून आहे सांगण्यासारखं, थोडंसं सांगण्यासारखं.
आहेत का?
सर्वंट क्वार्टर असतील.
नाही, नंतर नंतर नंतरच्या काळात सर्वंट क्वार्टर, पण आधी त्यांचे स्वतःचे पण राहत असणार ना.
हा, पूर्वी तेच होते ते.
ज्यावेळेस नवीन बिल्डिंग.
म्हणजे ते सर्वंट क्वार्टर्स होते, तिकडे बंगला होता त्यांचा.
नाही नाही, आधी शाळा इकडे असतील ना, या शाळा मग नंतर राहायला
नाही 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 नाही, 200 वर्षापूर्वी म्हणतो आपण.
हा
दिली असतील.
200 वर्षापूर्वी हे नंतर सर्वंट झालं, हे बिल्डिंग नंतर झालं.
हा हा, तो नंतर सर्वंट.
हो, जेव्हा नवीन बांधलं त्यावेळेस जुन्या बिल्डिंग सर्वंटला दिले
हे 200
नाही असतील, नाही असं
असतील. हो,
हे सुद्धा 200 वर्षापूर्वी जुनं आहे.
नाही, 200 वर्षापूर्वीच
नाही येते, बरोबर.
हे
असू शकतं.
हे इकडचं असू
हो,
नाही नाही, पण शाळेसाठी हे नसेल.
नाही, शाळेसाठी नाही.
नाही, शाळेचा भाग नाहीच आहे. तो राहण्यासाठीच आहे.
नाही, पण त्यावेळी शाळा काय आहे, घरातच घ्यायचे ना ते. असं शाळा बिल्डिंग वगैरे नव्हत्या, 5 मुलं बस.
तो बंगला तुम्ही पाहिला नाही, तो बराच मोठा बंगला होता.